नमस्कार मंडळी, तर आज आपण मिसळ बनवणार आहोत. तर मिसळ खूप प्रकारात असते. तर मी आज पुणेरी मिसळ बनवत आहे. तर त्यासाठी मी मटकी भिजत ठेवली होती आणि तिला घरीच मोड आणलेले आहेत. तर बघा, ही 1 कप मटकी आहे, खूप छान मोड आले तिला. तर आता आपण ही सर्व मटकी निवडून घेऊया. तर निवडायची यासाठी कारण काही मटकीचे दाणे असतात ते भिजत नाहीत आणि दाताखाली खड्यासारखे लागतात. तर असं होऊ नये म्हणून आपल्याला व्यवस्थित मटकी निवडून घ्यायची आहे आणि तिला 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे, कारण आपण मोड आणण्यासाठी तिला झाकून ठेवलं होतं, तर तो उग्रवास आहे तो तिचा निघून जावा म्हणून आपल्याला तिला 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे आणि मग तिची एक उकड काढून घ्यायची. एका कुकरमध्ये मी मटकीच्या 3 पट पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही सगळी मटकी ट्रान्सफर केली. सोबतच अर्धा चमचा हळदनी अर्धा चमचा मीठ घालून मी हिला मीडियम गॅसवरती एक शिटी करून घेणार आहे, जेणेकरून ती व्यवस्थित शिजली जाते पण स्मॅश होत नाही. आपल्याला तशीच मिसळमध्ये मटकी हवी आहे. तर कुकर होतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. मी बाल्कनीमधून कढीपत्ता घेऊन आलेली आहे. फ्रेश कढीपत्ता छान लागतो फोडणीमध्ये. सोबतच सुकं खोबरं इथे मी किसून घेत आहे. आपल्याला वाटीभर किस पडेल एवढं सुकं खोबरं किसून घ्यायचं आहे आणि सोबतच आपण बाकीची चॉपिंग करून घेऊया. तर फोडणीची आणि वाटणाची एकदमच मी चॉपिंग करून घेते. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, छान पिकलेला. 2 कांदे त्यातला स्लाइसमध्ये एक आणि एक बारीक कट करून घ्यायचा. अर्धा इंच आलं आणि 2-4 लसणीच्या पाकळ्या, सोबतच काही खडे मसाले घेतलेले आहेत, जसे 2-4 मिरी, 2-4 लवंग, अर्धा इंच दालचिनी आणि अर्ध जायपत्री एवढं घेतलेलं आहे. तर सोबतच इकडे आपला कुकर पण झालेला आहे. बघा, मटकी खूप छान शिजलेली आहे. त्याचं जे पाणी आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे, पुढे रेसिपीमध्ये यूज करायचं आहे. तर तोपर्यंत आपण इथे वाटण तयार करून घेऊया. तर चमचाभर तेल मी एका पॅनमध्ये घेतलेलं आहे आणि हे जे सगळे खडे मसाले आहेत ते सर्वात आधी तेलामध्ये छान परतून घ्यायचे एक अर्धा मिनिट. तेलामध्ये छान खडे मसाले परतल्यानंतर आलं आणि लसूण घालायचं आहे आणि जो स्लाइसमध्ये कट केलेला कांदा आहे तो घालायचा आहे आणि छान परतून घ्यायचा. कांदा अगदी चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत. कांदा छान परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत आणि 1 चमचा खसखस घालायची आहे, त्याने फ्लेवर खूप छान येतो. आणि पांढरे तीळ आणि खसखस चांगले तडतडायला लागेपर्यंत छान भाजून घ्यायचे आणि गॅस बारीक करायचा आणि मग आपल्याला खोबरं घालायचं आहे जे आपण किसून ठेवलं होतं ते. खोबरं बारीक गॅसवर यासाठी भाजायचं कारण ते सुकं आहे, पटकन करपतं, व्यवस्थित ते भाजलं जावं म्हणून गॅस मोठा करायचा नाही. आणि तांबूस कलरवरती आपल्याला हे सर्व गोष्टी आहेत त्या भाजून घ्यायच्या आहेत. आणि लास्टला आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीरीचे देठ ॲड करायचे आहे, त्याने आपल्या वाटणाला खूप छान स्मेल येते. आणि वाटण एका प्लेटमध्ये काढून छान गार करून घ्यायचं. हलकं कोमट असलं तरी चालेल आणि मगच आपल्याला ते वाटायचं आहे, गरम गरम वाटायचं नाही. तर वाटणामध्ये आपल्याला अर्धा चमचा मटकी घालायची आहे, जी आपण उकडून घेतली होती. त्याने काय होतं, आपला जो मिसळचा रस्सा आहे तो मस्त दाटसर होतो, पाणी पाणी होत नाही, एकसारखा मिळून येतो. म्हणून ही ट्रिक करायची. तर वाटण वाटून मी बाजूला ठेवलेलं आहे आणि आता मी फोडणी देते. तर मी एक पळीभर तेल घेतलेलं आहे, कारण आमच्या घरामध्ये मिसळीमध्ये जास्त कट खात नाही. तुम्हाला कट जर जास्त आवडत असेल तर तेलाचं प्रमाण तुम्ही डबल घ्या. आणि तेलामध्ये कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये हळद घालायची अर्धा चमचा, तीही कच्चेपणा मोडेपर्यंत परतून घ्यायची. कढीपत्त्याची पानं घालायची, तीही छान परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो छान बारीक कट करून घ्या, नाहीतर तुम्ही चांगली प्युरी करून घेतलास तरी चालेल. त्याच्यामध्ये लगेचच मीठ घालायचं, म्हणजे छान मऊ होतो तो पटकन. आणि चांगला मऊ झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे मसाले घालायचे आहेत. 1 चमचा लाल काश्मीरी पावडर घातलेली आहे मी, 2 चमचा आपला घरातला मसाला जो तुम्ही रेग्युलर जेवणामध्ये वापरताय, अर्धा चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा धने पावडर घातलेली आहे मी. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी आपली फोडणी एकजीव झाली पाहिजे. 2 ते 3 मिनिट चांगली परतून घ्यायची एकसारखी मीडियम टू लो गॅसवरती. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण वाटण करून ठेवलं होतं ते ॲड करायचं आहे. ते संपूर्ण वाटण आपण त्याच्यामध्ये ॲड करायचं आणि व्यवस्थित मिक्स करत राहायचं, जेणेकरून त्या वाटणाचा कच्चेपणा जाईल. तर कच्चेपणा कसा गेला ओळखायचा की त्याचं जे तेल आहे ते व्यवस्थित वाटणाने रिलीज केलं की समजायचं की आपलं वाटण छान शिजलं गेलेलं आहे. तर वाटणामध्ये पण आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. आपण सुरुवातीला मीठ घातलं होतं टोमॅटोवर, तर त्याचा अंदाज घेऊन आपण पुन्हा मीठ घालायचं. सगळं व्यवस्थित एकजीव करायचं आहे. बघा छान शिजलं आहे, त्याला छान तेल सुटलं आहे. तर आता आपण जे मटकीचं पाणी काढून ठेवलं होतं ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्हाला रस्सा कसा जाड कसा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करा, पण पाणी गरमच ॲड करायचं. गार ॲड केल्यानंतर त्याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि चव बदलते. तर गरम पाणी ॲड करा आणि छान उकळी आणू द्यायची. 2 चमचे आपल्याला मूग याच्यामध्ये मटकी ह्याच्यामध्ये घालायची आहे. ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. छान उकळी आल्यानंतर वरती कोथिंबीरीने मी गार्निश केलं आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर थोडा वेळ झाकून ठेवायचं, म्हणजे त्याचा फ्लेवर छान रशामध्ये उतरतो. बघा किती छान आपला रस्सा तयार झालेला आहे. तर आता आपण प्लेटिंग करूया. तर त्यासाठी मी इथे तुपामध्ये थोडेसे भाजून घेतलेले आहेत ब्रेड, छान लागतात.
तर जशी आपल्याला मार्केटमध्ये किंवा हॉटेलमध्ये मिसळ मिळते तशी मी ते सर्व केलेली आहे. सोबत दही आणि पापडही दिलेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. घरी ट्राय करा, आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या रेसिपीत सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच नवनवीन रेसिपींबरोबर आपण पुन्हा पुन्हा भेटू. आणि माझी रेसिपी एवढी मनापासून बघितल्याबद्दल तुमचे अगदी मनापासून धन्यवाद. Bye bye.